नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मी माझ्या ताई दादांनो, येत्या सहा जुलैला म्हणजेच रविवारला आलेली आहे आषाढी एकादशी आणि या एकादशीच्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता या दिवशी आपल्याला फक्त गोमातेला म्हणजेच गाईला एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने काय होईल, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्या जे काही अडचणी, अडथळे, संकटे चालू आहेत तर ते दूर होण्यास मदत होईल आणि गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवी देवता जे आहेत तर ते निवास करत असतात असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी जर आपण या वस्तू गोमातेला खायला दिली तर आपली इच्छा जी आहे तर ती नक्कीच तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपली इच्छा मनोकामना जी आहे तर ती देखील नक्कीच पूर्ण होईल. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे देखील जे असतात तर ते हळूहळू कमी होण्यास मदत होते आणि मुलांची देखील प्रगती होईल. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्याला आठवतं तो म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग विठोबा राया. तर पंढरपूरला विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरत असतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक भक्त विठ्ठल नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी चालत वारी करतात. हिलाच आषाढी एकादशी आषाढी वारी असं देखील म्हटलं जातं. विठ्ठलांचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने मोठ्या आनंदाने तल्ली हो तल्लीन होऊन पोहोचत असतात. चंद्रभागेमध्ये स्नान करून पांडुरंगाचं दर्शन घेतात आणि आषाढी आषाढीला या दिवशी पंढरपूर पंढरपूरहून शेगाव येथून पूर्ण ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वर महाराजांची, त्याचबरोबर देहूहून तुकाराम महाराजांची आणि त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथ महाराजांची, त्याचप्रमाणे पैठणवरून एकनाथ महाराजांची आणि उत्तर भारतातून कबीर महाराजांची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष अनन्यसाधारण असे महत्त्व सांगितले गेले आहे. दर दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदायात वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा ही आठशे वर्षापेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचं सांगितलं गेलं आहे. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व दे सर्व देवी देवतांचे तेज जे असते तर ते एकवटलेले असते असा समज देखील आहे आणि म्हणूनच सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला खूप अतिशय अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आता अगदी आपल्याला कोणत्याही एकादशीचं vrat करणं शक्य होत नसेल तर मग अशा वेळी आपण फक्त आषाढी आणि कार्तिकी एकादशी या एकादशीचं vrat केलं तरीही आपल्याला संपूर्ण म्हणजे वर्षामध्ये चोवीस एकादशी vrat येत असतं. तर चोवीस एकादशी केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला लाभत असतं. आपली आजी नेहमी सांगायची की आपल्याला कोणतंही vrat करणं शक्य नसेल तर मग अशा वेळी आपण आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशीचं vrat जे आहे तर ते आवर्जून करायचं असतं. आता आषाढी एकादशीला vrat उपवास करण्याची देखील पद्धत आहे. त्याचप्रमाणे काही लोक जे आहेत तर ते निर्जळी vrat करत असतात. काही जण उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास करतात. त्याचप्रमाणे आदल्या दिवशी म्हणजेच अर्थातच दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान पांडुरंगाला आणि भगवान विष्णू देवांना तुळस वाहून पूजन पूजा विधी केली जाते आणि हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिकीर्तन भजन जागरण करावं. त्याचप्रमाणे विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवांच्या नामस्मरणात घालावा. अशा शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडा सोडावे. या दिवशी या दोन्ही दिवशी भगवान विष्णू देवांची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा तेवत ठेवावा. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये खूप संकट जे आहेत तर ते येत असतात आणि संक आयुष्य म्हटल्यानंतर जसं ऊन आणि सावली आहे त्याचप्रमाणे आयुष्य म्हटल्यानंतर सुख दुःख तर हे येणारच आहे. त्यामुळे आपल्या आता जीवन म्हटल्यावरती संकट येणार नाही असं तर होणार नाही, परंतु काही वेळा आपण जी संकट आहेत तर त्या त्या वेळी आपण या अशा ठराविक तिथीला जर काही उपाय केले, सेवा केले केल्या तर त्या सेवेने आणि उपायाने येणारी आपल्या आयुष्यामध्ये जी काही अडथळे संकटे असतात तर त्या संकटाचा वेग मात्र जो आहे तर तो हळूहळू कमी होत असतो. आणि त्याचप्रमाणे आपण जी काय मेहनत घेत असतो पाहिजे तसं मेहनतीला कष्टाला आपल्या फळ मिळत नाही किंवा आपल्या कष्टा कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठणं शक्य असेल तर आवर्जून उठा आणि त्यानंतर ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काय पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचं आपल्याला अगणित पुण्यफळ जे आहे तर ते नक्कीच लाभत असतं. त्याचप्रमाणे आता या दिवशी आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपण काही वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून टाकायच्या आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. पहिली वस्तू म्हणजे हळद टाकायची आहे, कारण की हळद भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय आहे. हळदीमुळे आपला गुरुग्रह जो आहे तर तो देखील बळकट होत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी पवित्र तीर्थस्थानी किंवा नदीवरती स्नान करणे याला खूप म्हणजे खूप अतिशय महत्त्व आहे. परंतु आपल्याला अशा ठिकाणी जाणं शक्य होत नाही, म्हणून आपण घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल जे आहे तर ते टाकायचं आहे. थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ टाकल्यामुळे काय होतं तर आपला कालसर्प दोष जो आहे तर तो दूर होत असतो. त्याचप्रमाणे काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना, आपल्या पितरांना समर्पित आहे. त्यानंतर या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध देखील टाकायचं आहे. दुधाला चंद्राचं कारक मानलं जातं आणि यामुळे आपले ग्रह हे जे आहेत तर ते प्रबळ होत असतात. त्याचप्रमाणे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ देखील टाकायचं आहे. आता खडे मिठाऐवजी तुमच्याकडे जर सैंधव मीठ असेल तर ते आवर्जून टाका आणि त्या पाण्याने स्नान करा. हे मीठ टाकल्यामुळे काय होतं तर नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होण्यास मदत होते आणि आपले हात पाय जर दुखत असेल, ठणकत असेल तर त्या ते देखील दो थांबतात. आणि किंवा आपण बाहेरून प्रवास करून येतो येत असतो त्यावेळी देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून स्नान करत असतो. तर या सर्व वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याबरोबर तुळशीची वाळलेली काडी देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू टाकू शकता. अगदी पाण्यामधून फिरून घेतली तरी पण चालेल. यानंतर आता या सर्व वस्तू टाकल्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि स्नान करत असताना हर हर गंगे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्हाला एक मंत्र मी इथे सांगते, तो मंत्र देखील तुम्ही पठन करू शकता. तर तो मंत्र असा आहे की गंगेचे यमुने चैव गोदावरी नर्मदे सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निम करू. आता आंघोळ झाल्यानंतर आपण शुभ शुभ्र वस्त्र शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे किंवा लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग जो आहे तर आपल्याला त्या दिवशी आवर्जून करायचा आहे, कारण की जेव्हा आपण एखादं शुभ कार्य करत असतो त्यावेळी आपण काळा रंग वर्ज्य करतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील काळ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे नाही. आता भगवान विष्णू देवांची आपल्याला पूजा करायची आहे. पांडुरंगाची मूर्ती तुमच्याकडे असेल तर पांडुरंगाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे.
किंवा भगवान विष्णू देवांची मूर्ती नसेल तर मग तुम्ही पांडुरंगाची मूर्ती घ्या, बाळकृष्णाची मूर्ती घ्या, कारण ती विठ्ठल स्वरूप भगवान श्री विष्णू स्वरूप म्हटलं जातं. तर बा आपण बाळकृष्णांना अभिषेक करायचा आहे. अगोदर स्वतः साध्या पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा, त्यानंतर कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि अभिषेक करून झाल्यानंतर जे काही पाणी आहे तर ते पाणी आपण आपल्या घरामध्ये थोडंसं शिंपडून घ्यायचं आहे. संपूर्ण घरामध्ये शिंपडा. यामुळे काय होतं तर आपल्या घरामधील जी काही न निगेटिव्ह ऊर्जा आहे, नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यास मदत होते. आता यानंतर भगवान बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्यांना आपण चंदन लावायचं आहे. तुमच्याकडे जर असुगंधी अत्तर असेल तर अत्तर आवर्जून लावा. त्यानंतर पिवळं चंदन लावा, अष्टगंध लावा, पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करा, पिवळ्या रंगाची फळे फुले अर्पण करा करा कारण की त्यांना पिवळा रंग हा अतिशय अत्यंत प्रिय आहे. अगदी पिवळ्या रंगाची मिठाई देखील तुम्ही त्यांना अर्पण करू शकता किंवा अगदी केळीचं केळी अर्पण केली तरी पण चालेल. त्यानंतर यांना या नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र जे आहे तर ते आवर्जून ठेवायचं आहे. एक तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचं आहे आणि विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे की ज्यामध्ये भगवान विष्णू देवांच्या हजार नामांचा उल्लेख आहे. म्हणजे म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही घरामध्ये मोबाईलवरती लावून श्रवण केलं तरी पण चालेल. विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यावरती एक वेळा आपल्याला माता लक्ष्मीची सेवा म्हणून महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तम देखील पठण करायचं आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती भगवान विष्णू देवांना अगदी तळमळीने सांगायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही व्यक्त करायची आहे. आता इच्छा बोलून झाल्यानंतर हे तुळशीपत्र भगवान विष्णू देवांच्या चरणाजवळ आपण अर्पण करायचं आहे. यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती नक्कीच पूर्ण होण्यास मदत होते असं देखील मानलं जातं. आता या दिवशी आपण गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे, कारण हिंदू धर्मानुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता निवास करत असतात. तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस कोटी नव्हे तर काय म्हणजे गायीमध्ये तेहतीस प्रकारच्या देवी देवता वास करतात. या देवता आहेत त्या म्हणजे बारा आदित्य, आठ वसु, अकरा रुद्र आणि दोन अश्विन. अश्विन कुमार हे मिळून एकूण तेहतीस आहे. हिंदू धर्मात गायीचं महत्त्व मोठ्या प्रमाणात राहिलेलं आहे, कारण प्राचीन काळापासून भारत हा एक कृषी प्रधान देश आहे आणि गाय ही अर्थव्यवस्थेचा कणा देखील मानली जाते. ऋग्वेदाने गायीला अगण्य म्हटले आहे. गाय अद्वितीय असल्याचे यजुर्वेद सांगतो. अथर्व वेदात गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे. त्याचप्रमाणे पौराणिक मान्यता आणि आख्यायिकानुसार गाय हे विष्णुदेवांचं एक स्वरूप आहे. गायी सर्व वेदमयी आहे. भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण ज्ञान हे गोचरणातूनच मिळालं. भगवान रामांचे पूर्वज महाराज दिलीप हे नंदिनी गायीची पूजा करायचे. भगवान श्री गणेशाचा शिरछेद झाल्यावरती शिवजींना गाय दान करण्याची शिक्षा झाली आणि पार्वती मातेला तेच द्यावे लागले. गाय ही हिंदू धर्मात पवित्र मानली जाते आणि तिला गोमाता म्हणून संबोधलं संबोधलं जातं. तिचं धार्मिक, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. गायीला देवी माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि तिचं विधिवत पूजा करणे खूप शुभ देखील मानलं जातं. गाईचं दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र या सर्वांना धार्मिक कार्यामध्ये विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गाईला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं, जी संपत्ती आणि समृद्धीची देवी आहे. गाईचे दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र यांना पंचगव्य देखील म्हटलं जातं. या सर्वांना धार्मिक कार्यामध्ये पवित्र मानलं जातं. त्याचप्रमाणे गाईच्या दुधाची खीर श्राद्ध कर्मात वापरली जाते, कारण असे मानले जाते की यामुळे पितरांना देखील तृप्ती मिळते. आता या दिवशी आपण या गोतेलाचा गोमातेला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपण जी काही आता वस्तू कोणती असणार आहे, तर त्या दिवशी तुम्हाला एक केळी जी आहे तर ती एक केळी खाऊ घालू शकता. तुम्हाला शक्य असेल तर पाच खाऊ घाला, काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला एक बटाटा खाऊ घालायचा आहे. तुमची जर आर्थिक समस्या असेल तर बटाटा आलू जो आहे तर तो देखील तुम्हाला खाऊ घालायचा आहे. शक्यतो करून थोडासा तो उकडून घ्या किंवा छोट्या प्रमाणात तुम्हाला तो बटाटा घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला खाऊ घालायचा आहे ते म्हणजे थोडेसे गूळ आणि शेंगदाणे तुम्हाला जे आहेत तर ते खाऊ घालायचे आहे. त्यानंतर तुम्हाला आता हे साहित्य मी तुम्हाला तुम्हाला जे सा शक्य असेल ते तुम्हाला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण विधिवत पूजन तर केलेलंच आहे. यानंतर एक लोटा भरून तुम्हाला पाण्याचा घ्यायचा आहे. ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फूल घ्यायचं आहे आणि तुम्ही जे काय वस्तू मी सांगितले आहे, गूळ, शेंगदाणे किंवा तुम्ही जे फळ तुम्हाला शक्य असेल, परंतु मी तीन फळं तुम्हाला सांगितलेले आहे. हा या तीन पैकी तुम्ही एक कोणतंही फळ जे आहे तर ते आवर्जून घ्या आणि हे तुम्हाला सर्व ताटामध्ये घ्यायचं आहे. जिथे कुठे गाय असेल तिथे तुम्हाला तुमची घरची असेल तरी देखील चालणार आहे, तिथे तुम्हाला जायचं आहे. समोरच्या दोन्ही पायावरती सर्वात अगोदर पाणी टाकायचं आहे, नंतर मागच्या दोन पायावरती पाणी टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला गाईला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचे आहे. त्यानंतर ती वस्तू जी आहे तर ती तुम्हाला गोमातेला खाऊ घालायचे आहे. तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या बकेटमध्ये, टोपलीमध्ये थोडंसं पाणी देखील पाजायचं आहे. यानंतर हे खाऊ घालत असताना हे शक्य जर असेल तुम्हाला तर हातावरती घ्या आणि हातावरती घेऊन तिला खाऊ घाला, परंतु काळजी घ्या किंवा नसेल शक्य तर मग खाली एखादं टोपलं ठेवा आणि टोपल्यावरती हे ठेवा, डायरेक्ट जमिनीवरती टाकू नका किंवा एखादं पातर घ्या, केळीचं पान घ्या आणि त्यावरती ठेवा. हे खात असताना गाईला पाच किंवा सात अकरा प्रदक्षिणा करण्याचा प्रयत्न करा. नसेल तुम्हाला शक्य एवढ्या करणं तर किमान एक तरी करा. आणि जी जो गाईचा उंचवटा असतो, जो उंच भाग असतो तर तिथे तुम्हाला तुमचा उजवा हात जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुमची परत एक वेळा इच्छा जी आहे तर जी कोणती कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे, सांगायची आहे. परत तुम्हाला गोमातेला नमस्कार करायचा आहे आणि घरी वापस यायचं आहे. शक्य असेल तर तिथली ती गाईच्या पायाखालची माती तुम्हाला घ्यायची आहे, ताटामध्ये उचलून घ्या आणि ती घरी आणा. लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या घरामध्ये सज्जावरती किंवा जिथे कुठे तुम्ही घरामध्ये ठेवू शकत असाल तिथे तुम्हाला ती ठेवू ठेवून द्यायची आहे. यामुळे काय होतं तर घरातील जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे तर ती बाहेर जाते. घरातील घरामध्ये जर काही वास्तुदोष असेल तो देखील दूर होण्यास मदत होते. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून तुम्हाला जी वस्तू शक्य होईल ती वस्तू जास्तीत जास्त खाऊ घालण्याचा गोमातेला प्रयत्न करा. एकाच गाईला नाही तर तुम्ही अशा अनेक गायीची सेवा करू शकता. गाईला हिरवा चारा खाण्यासाठी देऊ शकता, कारण या दिवशी दान धर्म करण्याला अतिशय अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर सांगितल्याप्रमाणे जो उपाय तुम्हाला शक्य होईल तो जास्तीत जास्त करण्याचा आवर्जून प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.